रामकृष्ण मंडळी, कसे आहेत तुम्ही? बरेत ना? आज नवीन ब्लॉगर चालू होत आहे. Vitthal Chawde माझं नाव, टिटवाळ्याचा राहणार घोटी खेड भैरव. खरंच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मला बोलता पण येणे नंतर सांगतो तुम्हाला. लाईक, सबस्क्राईब, इन्स्टा बिन्स्टाला फॉलो बिलो करून टाका भावाला. भाऊ चाललाय पुढं चाललाय, जिद्द आहे भावाकडं. भाऊ बोलतो जायचंच आहे आता, ब्लॉगर व्हायचंच आहे. काय सांगू तुम्हाला आता, वैताग आला, कंटाळा आला मोबाईल चालून चालून. बोला आता काहीतरी नवीन बोलो. काकांची गाडी बंद पडली वाटतं. अरे काकांची गाडीच बंद, पाऊसच जाम पडतो ना, जाम पाऊस पडतो टिटवाळ्याला. रस्ता बिस्ता साफ भरून गेले, खड्डा पण कमी नाही टिटवाळ्याला, जाम खड्डं. हे आपले ओमसाई रेडन सेडी. चाललो आता कामावरती दादरला. जाम खड्डे बिड्डे टिटवाळ्यामध्ये. भावांना खरंच तुमच्या सपोर्टामुळे मी पुढं जाईल. तुमचा सपोर्ट आहे फक्त पाहिजे मला. नवीन ब्लॉगर आहे मी. शाळा सुटली वाटतं, दीदी चालली घरी, दीदी आणि दीदीची मम्मी. शंभर बिंबर हा साफ फुटलाय पाण्या बिण्यानी, पाणी बिणी साईडनं चाललो, काय खरं नाही टिटवाळ्यात. याला पार्किंग इकडे, रिक्षा बिक्षा सर्व इकडे लावतात. भंगारचं दुकान आहे, कधी भंगार विकायचं असेल तर इथं यायचं का, अमृत सिद्धी रोडला, एस बी आय बँकेच्या मागं. बाबा चालला बाबा, खड्डे बिड्डे बघा बरं कसं आहे काम आहे टिटवाळ्याचं. बंगला आला बंगला, हा इथं एवढा भारी बंगला आहे ना, एवढा भारी दाखवल मी घेतला नाही, दाखवल तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बघू शकता तुम्ही, नंतर मी दाखवल तुम्हाला. दुसरं राहिलं बघा, चालले चालले, रस्ताच नाही, खराब आहे रे बाबा, लोक साईडनं चालल्यात, वाईट वाटतंय. तेव्हा दे रे रस्ता बनवून दे तेवढा. इथं नवीन कंस्ट्रक्शन चालू होणार आहे, कोणाला फ्लॅट घ्यायचा असेल तर येऊ शकता. वातावरण पण बेकार आहे, वातावरण तर बेकार आहे रे बाबा, वातावरण बेकार आहे सध्याच्या काळात, खड्डं बिड्डं वाईट टिटवाळ्यामध्ये. चला कोणाला येतं का दादरला कामाला? मी जातो दादरला कामाला, जातो आता, तिकीट काढतो, तिकीट नाही पास काढायचं आहे मला पण, बघू आता तिथं गेल्यावरतीच गर्दी किती. चला पब्लिक, विठ्ठलाचं मंदिर आलं साईडला, तिथं पण आज काय नवीन नवीन याच्यामध्ये सुचलत नाही मला. धर फक्त कॅमेरा चालू केला, चाललो सुरू केला फक्त, चाललोय आज. काका पण आजारी वाटतं, चाललाय हळू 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 हळू, माहिती लय फास्ट चाललाय ह्यो. अरे गाडीवाला अंगावर पाणी उडवशील माझ्या. चाललाय कामावरती. दाताचा दवाखाना, कोणाला दात करायचं असेल तर इथं येऊ शकता.
मी जाईल नाही, पण सांगतो तुम्हाला, जायचं तर जाऊ शकता तुम्ही. शॉर्टकट आहे आपल्या स्टेशनला जायला. इथं आपला लायब्ररी, इथं लायब्ररी आहे. इथं सर्व आपल्या पोरं वाचायला वाचनालय म्हणजे वाचायला बिचायला येतात इथं. काका नमस्कार. काका बोलतो जा मुकट. अरे कोणता झाड पडलंय? अरे बदामाचा झाड पडला वाटतं. अरे अरे बदामाचा झाड पडला बघा बरं. पाऊस पावसाने कसं भाई पा पार विषयच खोल डायरेक्ट. आणि मित्र पण भेटला बघ बरं. असं रस्ते बिस्ते बघा, शॉर्टकट आमचा बघा ना बरं. हो मित्र चाललाय कामावरती, गाडी गेली वाटतं याची. अरे गाडी गेली वाटतं. आहे तो आहे टायटनमध्ये अच्छा का अच्छा शॉपला कामाला आहे, दादरमध्येच आहे तो पण. तसं मी तर जातो मेट्रोमध्ये, अंडरग्राऊंड मेट्रोमध्ये. इथं पण कंस्ट्रक्शन लाईन चाललं आहे. कोण आहे, बाही का बाप्या? अरे बाप्या बाप्या. <laughs> हा बोला जय बोला हर हर महादेव. बोला भोलेबाबा का दर्शन लिहिलं थोडासा. मी रोज इथे येऊन दर्शन घेतो का जाताना, कामाला जाताना. आता दिवस सुखरूप जातो. सगळ्या भोले बाबाची कृपा आहे सर्वी. आलो हळू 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 हळू. इथं पण टपरी आहे. एवढे सिगरेट पितात ना पोरं, कमी पित जा पोरांना सिगरेट, काय कमी पितच नका जाऊ. तर इथं बसला बघ साईडला कसा पित होता बसून एकदम निवांत. इथं साईडला टपरी आहे. आला आपलं टिटवाळा स्टेशन मस्त बनवलं आहे आता बघा. टिटवाळा स्टेशन मस्त बनवलं आता, काय पण बोला. मला जाव पास काढायचं आहे मला. काय करतो का पास तर मी आधार कार्डचं नाही आणलं, माझ्याकडे जुना पास आहे, त्याच्यावरती देते का नाही मॅडम काय माहिती. दिला तर भारीच आहे. पहिले घाटकोपरला उतरायचं, आता दादरला उतरतो. मॅडम बाबा मॅडम आल्या आल्या बघायच लागले. बाबा नाही कॅमेरा फिरू दे, फिरव इकडे कॅमेरा. हां फिरवला. गर्दी पण मजबूत आहे. बाय बाय गाईज, भेटू नेक्स्ट बॉक ब्लॉकमध्ये.